भारतीय संस्कृती संपन्न करण्यासाठी, त्याचप्रमाणे वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक आणि आध्यात्मिक जीवन समृद्ध करण्यासाठी आणि जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी ग्राम अभियान घराघरात आणि मनामनात पोचवणे ही काळाची गरज आहे. सेवेकऱ्यांनी आजूबाजूची गावं दत्तक घ्यावी, आचारविचारांची देवाणघेवाण करावी आणि ग्राम अभियान किती उपयुक्त आहे हे पटवून द्यावे. ही सेवा स्वामींना फार प्रिय आहे. श्री क्षेत्र गिरनारच्या उत्तुंग शिखरावर आजही दररोज मध्यरात्री श्री दत्त Maharaj, महायोगी श्री गोरक्षनाथ यांची भेट होत असते. दत्ततीर्थांवर सेवा केल्यामुळे सर्व सेवेकऱ्यांना स्वामी कार्य करण्यासाठी श्री दत्तात्रय महाराजांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. नवी पिढी आदर्श नागरिक, सदाचारी आणि निर्व्यसनी करू शकलो तर देशाला गतवैभव प्राप्त होईल, स्वप्नातील भारत घडवता येईल. त्याकरता मन मानव घडवणे, त्याच्या मनातील द्वैत घालवणे हे कार्य अखंडितपणे आपल्याला करायचे आहे. श्री स्वामी समर्थ Maharaj नेहमी म्हणायचे की मूळ मूळ वडाचे झाड, अकलेचे कोट हे ब्रीद समजून घ्यायला खूप कालावधी लागेल. नवी पिढी सुसंस्कारित करण्यासाठी एकजुटीने काम करणे गरजेचे आहे. सेवा मार्गाची व्याप्ती वाढली असून मानवी समस्याही प्रचंड वाढल्या आहेत. त्याकरता काम करणाऱ्या जास्तीत जास्त हाताची गरज सेवा मार्गाला आहे. माणुसकीशास्त्र पुढे आणायचे असेल तर संस्कार महत्त्वाचे आहे. त्याकरता शिक्षकांनी, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी संवाद साधायला पाहिजे. अखिल मानवजातीला समस्यामुक्त करून मनशांती, सौख्य, समाधान आणि आरोग्यप्राप्ती करून देण्यासाठी प्रश्नोत्तर विभाग सतत कार्यरत आहे. कोट्यावधी संख्येने सेवेकरी असल्यामुळे प्रत्येकांपर्यंत पुरोहित पोचू शकत नाही. त्यामुळे सेवेकऱ्यांनी राहत्या वास्तूत सुखशांती मिळण्यासाठी वास्तुशांती विधी करावा. जुन्या वास्तूची वास्तुशांती करण्यासाठी भाग 1 ग्रंथ व संच आणि नूतन घराची वास्तुशांती करण्यासाठी वास्तुशांती भाग 2 ग्रंथ हा संच आपण घ्यावा. केंद्राच्या कामकाजाबाबत सेवेकऱ्यांनी कायदेशीर सल्लागार विभागाशी आणि शासनपेक्षा चांगले काम करता यावे यासाठी प्रशासकीय कामकाज विभागाशी संवाद साधून मार्गदर्शन करावे. भूकंपामुळे प्रचंड वित्त आणि जीवितहानी होते. ही हानी टाळण्यासाठी गावागावात भूकंपशांती यंत्राची स्थापना करणे आवश्यक आहे. तसेच वादळ निवारण्यासाठी वादळ ध्वज उभारणे आवश्यक आहे.